शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेत. eknathshindeंच्या अचानक दिल्ली दौऱ्यावर जाण्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राज्यात तर्कवितर्कांना उधाण आलंय. राज्यातील खासदारांचे दिल्लीमधील प्रश्न सोडवण्यासाठी eknathshinde गेल्याचं स्पष्टीकरण उदय सामंत यांनी दिले. मात्र कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय झालेल्या या दिल्ली दौऱ्यामुळे राज्याच्या राजकारणात पडद्यामागे घडामोडींना वेग आल्याची चर्चा आहे. eknathshinde दिल्लीत असून मुख्यमंत्री devendrafadnavis राज्यपालांच्या भेटीला पोहोचले असल्यानं राज्याच्या राजकारणात पडद्यामागे घडामोडींना वेग आलाय. Mahayuti त काहीतरी मोठं घडत आहे अशी शंका उपस्थित होते. महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे eknathshinde अचानक दिल्ली दौऱ्यावर गेले तर दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यपालांची भेट घेतली. या दोन्ही घडामोडींच्या टायमिंगवरून राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले. सध्या संसदेचं अधिवेशन सुरू असून त्या पार्श्वभूमीवर शिंदेंचा दिल्ली दौरा असल्याचं बोललं जात आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी रात्री दिल्लीत एका बड्या नेत्यांची भेट घेतली. कार बदलून शिंदेंनी भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. या भेटीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेचे मंत्री वादात सापडलेत. तसेच लवकर ShivSena पक्ष आणि चिन्हावर सुनावणी होणार आहे. या बड्या नेत्यांच्या भेटीमध्ये या दोन्ही मुद्द्यांवरती चर्चा झाल्याची माहिती मिळते. दुसरीकडे फडणवीस आणि राज्यपालांच्या भेटीचं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. पण या दोन्ही भेटीमुळे Mahayuti त मोठं काहीतरी घडत असल्याचीही चर्चा सुरू झाली आहे.